भाई माधवरावजी बागल यांच्यातर्फे देण्यात येणारा प्रतिष्ठेचा पुरस्कार यावेळी सा कागल तालुक्यामध्ये जे समान नागरी पाणी वाटपाचं मोठं काम केलेलं आहे, असे सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आनंदरावजी आनंदराव पाटील यांना देण्यात आलेला आहे. शैक्षणिक, समान नागरी पाणी वाटप आणि शिक्षण तज्ज्ञ असे त्यांचे वेगवेगळे खाते आहे. वयाच्या ब्याण्णव वर्षी ते आपल्या सक्रियतेनं कार्यरत आहेत. खास या पुरस्कारापाशीवर त्यांच्याशी साधलेला हा संवाद. धन्यवाद. कोल्हापूरच्या बागल विद्यापीठाचा हा भाई माधवराव प्रतिष्ठा पुरस्कार गेली पन्नास वर्षाधिक सामाजिक क्षेत्रात आणि विशेषतः समान नागरी पाणी वाटप यामध्ये कार्यरत असलेले आदरणीय आनंदराव पाटील, भटजी पाटील यांना देण्यात येत आहे. तर या पुरस्काराविषयी काय आपल्या भूमिका आहे?
हा पुरस्कार मला मिळाल्याबद्दल मला अतिशय आनंद होतो. याचं कारण मी कॉलेजची दोन वर्ष कोल्हापुरात होतो. ते साल होतं एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे पन्नास. तर या काळामध्ये माधवरावांचे सतत त्यांचे विचार ऐकणं, त्यांचे त्यांच्याबद्दल पेपरमध्ये वाचणं असं सतत होत होतं. मी स्वतःही विद्यार्थी चळवळीत भाग घेत होतो, कार्यकारिणीचा सभासद होतो आणि दाजीबा देसाई सेक्रेटरी होते. हां, असा तो काळ होता. तर मला या पुरस्कारामुळं अतिशय आनंद होत आहे.
पाणी वाटपचा यशस्वी प्रयोग आपला जो सुरू आहे कोल्हापूर जिल्हा किंवा पश्चिम तुम्हाला त्यासाठी ओळखतो, तर हा प्रयोग काय अपेक्षित आपल्या?
शेतकऱ्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक म्हणजे ज्याच्याजवळ पुरेशी जमीन आहे, उलट थोडी जास्त पण आहे. दुसरा प्रकार आहे म्हणजे अल्पभूधारकांचा. आणि तिसरा प्रकार म्हणजे ज्याच्याजवळ जमीन नाही परंतु तो दुसऱ्याची जमीन तरी करतो किंवा राबायला जातो कोणाच्या मजुरीनं, अशा पद्धतीनं तिसरा प्रकार भूमिहीनांचा आहे, पण ते शेतकरीच असतात. तर या याच्यामध्ये या तिन्ही प्रकारच्या लोकांना जर पाणी मिळालं शेतीसाठी तर ख त्यांचे एकंदर संसार सुखाचा होईल किंवा त्यांची आर्थिक प्रगती होईल. तर आता हे तिघांना मिळायचं असेल तीन तिन्ही प्रकारच्या लोकांना, तर माणसी अर्धा एकर पाणी त्या गावामध्ये आम्ही असं ठरवलं आहे की जी गावं आम्ही निवडलीत काम करण्यासाठी, खरं म्हणजे एक पूर्ण पाणलोट प्रायमरी वॉटरशेड म्हणतात, तो प्रायमरी वॉटरशेड म्हणजे बावन्न गावाचं चिकोताचे वॉटरशेड जे आहे ते बावन्न गावाचे आहे. आणि ह्या पा प्रायमरी वॉटरशेड्स कुणी आखलेले आहेत तर त्या G S D A, ground water survey and development authority. तर अशा मंद्रा महाराष्ट्रामध्ये पंधराशे पस्तीस वॉटरशेड्स आहेत. तर तिथं सगळीकडं सहजासहजी हा कार्यक्रम राबवला जाऊ शकतो. आणि पाणी जे आहे ते कोणालाही खाजगीकरण पाण्याचं होऊ शकत नाही. म्हणजे जमिनीचं खाजगीकरण झालं आहे, जमिनी लोकांनी आपापल्या मालकीच्या केलेल्या आहेत, हे सगळं ठीक आहे, परंतु पाणी पाण्यावरती मालकी कोणी सांगू शकत नाही. आणि त्यामुळं पाणी हे सर्वांना समन्यायानं वाटून घ्याय द्यायचं अशी आमची कल्पना आहे. त्यासाठी समन्यायी पाणी हक्क परिषद पुणे ही संस्था एकोणीसशे नाही नाही दोन हजार साली दोन हजार साली ही संस्था स्थापन झालेली आहे. आणि त्या त्याचा मी आता अध्यक्ष आहे. पहिले अध्यक्ष होते न्यायमूर्ती सावंत साहेब, दुसरे न्यायमूर्ती
सावंत, कोळसे पाटील.
कोळसे पाटील.
न्यायमूर्ती कोळसे पाटील आणि तिसरा अध्यक्ष मी. तेव्हा अशा रीतीनं त्या मला अध्यक्ष लोकांनी का केलं, कारण मी असा एक प्रयोगच हाती घेतला. बावन्न गावामध्ये समन्यायी पाणी वाटप करायचं म्हणजे शेत आत्ताची परिस्थिती काय आहे, ज्याची जमीन त्याला पाणी, तर म्हणजे तो किती पा पा क्षेत्र भिजवत असलं तरी त्याला ते ते शक्य असेल तर पाणी द्यायचं. याच्यात आता आमच्या कल्पनेमध्ये माणसी अर्धा एकर पाणी हे कैलासवासी विलासराव साळुंके इंजिनियर हे मोठे साय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्यांनी हे सूत्र शोधलेलं आहे. त्यांनी प पुरंदर तालुक्यात त्यांनी काम केलं आणि तिथं माणशी अर्धा एकर याप्रमाणे सभासदत्व द्यायचं आणि पाणी पंचायती स्थापन करण्याचं त्यांनी कार्यक्रम केलेला आहे. माझ्या दृष्टीनं एकच महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे कौशल्य शिक्षण हे याचा शिक्षणाचा म्हणजे शालेय शिक्षणाचा किंवा त्याच्यावरच्या शिक्षणाचा हा तो एक
केंद्रबिंदू असावा.
अंगभूत भाग असला पाहिजे. असं वीस साली म्हणजे दोन हजार वीस साली ते धोरण निश्चित झालं, पण त्याची अंमलबजावणी कुठेही झालेली नाही. आणि आता यंदा करायचे म्हणतात, पण काय नेमकं आहे ते काय अजून अजून काही स्पष्ट झालेलं नाही.